सोलापूर पुणे महामार्गावर एका दुचाकी स्वाराला अज्ञात वाहनाने धडक दिली आहे. भीमानगर तालुका माढा येथे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आटोपून माघारी येणाऱ्या दुचाकी स्वाराला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात तिघे जण जागीच ठार झाले. अपघातात एका युवकासह दोन सख्या जावांचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक तेवीस रोजी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास शिराळ तालुका माढा जवळ घडली आहे. महादेव रमेश ताकमोगे वय बावीस, राहणार डिकसळ तालुका मोहोळ, सध्या राहणार टेंभुर्णी तालुका माढा. मावस बहीण सुषमा प्रकाश पवार, मावस बहिणीची जाव महानंदा विकास पवार असे मयत झालेल्यांची नावे आहेत. महादेव ताकमोगे यांच्या टेंभुर्णी येथील घरी तिघेजण दुचाकीवरून एम एच पंचेचाळीस जे एक्क्याऐंशी शून्य सहा भीमानगर तालुका माढा येथे डोहाळा जेवणाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम आटपून परत येताना महामार्गावर असलेल्या एका हॉटेलसमोर अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक दिली. या धडकेत डोक्याला जबर मार लागल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर मृतदेह टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात आणण्यात आले होते. शवविच्छेदन पूर्ण झाल्यानंतर मृतदेह मोहोळ येथील देगावकडे रवाना करण्यात आले. महादेव दत्तात्रय जाधव यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात फिर्याद दिली. मृत महादेव ताकमोगे यांचे नुकतेच लग्न जमले होते. लग्न होण्याअगोदर त्यांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. महानंदा पवार आणि सुषमा पवार यांचे वेगवेगळ्या तिरडीवर गावातून अंत्ययात्रा काढली. दोघींना वेगवेगळ्या सरणावर अग्नी देण्यात आला. यातील सुषमा यांचे माहेर गावातीलच आहे, तर महानंदा यांचे माहेर जवळच एकुरके येथील आहे. दोघी एकमेकींना सोडून राहत नव्हत्या. महानंदा यांच्या पश्चात पती, सासू, मुलगा, सून आहे, तर सुषमा यांच्या पश्चात पती, सासू, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे.